नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण ब्राह्ममुहूर्त अमृतवेळ यासाठी आज आपण एकशे एकवीस रामाची नावं पाहणार आहोत. रविवार आहे आणि रविवारी आपण आज पहिल्यांदी सुट्टी दिली आहे. गेले दोन महिने एकही दिवस सुट्टी न घेता पहाटे तीन ते पाच अठरा जणांसाठी उपासना करते करते आहे. एकही दिवस सुट्टी घेतली नाही. पण उद्या आजच्या रविवार रविवारीपासून मात्र सुट्टी घ्यायचं मी ठरवलेलं आहे. हा व्हिडिओ रात्री उशिरा काढला आहे, त्यामुळं कदाचित उद्या आज असं थोडासा गोंधळ होऊ शकतो. पण तरीही तुम्हा सर्वांना सांगायचा हेतू की पहाटे मी हा व्हिडिओ प्रसारित करण्यामुळं करणार आहे, त्यामुळं आज हा असं म्हणायला हरकत नाही. तर श्रीराम समर्थ. आपण रामाची एकशे एकवीस नावं घेतो रोज आपल्या उपासनेमध्ये, पण ही एकशे एकवीस नावं आहेत तरी काय? हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा, कारण ही नावं ही रामाची क्वालिटी आहे. प्रत्येक रामाच्या नावामध्ये एक क्वालिटी आहे आणि त्याप्रमाणे आपलं अपत्य बनायला हवं. आणि म्हणूनच आपण ही रामाची एकशे एकवीस नावं घेत आहोत. ही रामदासांची नित्य उपासना यामध्ये आहेत. ही रामाची नावं माझं लग्न झाल्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीला जेव्हा मी आले तेव्हा माझे सासरे पहाटे उठून ही नावं रोज म्हणत आणि ती कानावर पडून माझी पाठ झाली होती. आता मात्र नावाचा क्रम चुकू नये म्हणून मी बघून म्हणते, कारण नावाचा क्रम चुकला तर त्याचा अर्थ बदलतो. श्रीराम नामावली. निर्गुण रूप जय जय राम, सगुण रूप जय जय राम, मत्स्य रूप जय जय राम, कूर्म रूप जय जय राम, वराह रूप जय जय राम, नरहरी रूप जय जय राम, वामन रूप जय जय राम, भार्गव रूप जय जय राम, रघुपती रूप जय जय राम, रामकृष्ण रूप जय जय राम, बौद्ध रूप जय जय राम, कलंकी रूप जय जय राम, रघुपती राघव जय जय राम, रविकुल मंडन जय जय राम, दशरथनंदन जय जय राम, कौसल्यात्मज जय जय राम, जलत्प्रभानिभ जय जय राम, राजीवलोचन जय जय राम, अजानुबाहू जय जय राम, अभयकरांबुज जय जय राम, कार्मुकपाणी जय जय राम, नर्तनुधारी जय जय राम, सुरसहकारी जय जय राम, धर्मसंस्थापक जय जय राम, करुणासागर जय जय राम, भक्तवत्सल जय जय राम, षड्रिपुभंजन जय जय राम, दीनदयानिधी जय जय राम, दोषनिवारण जय जय राम, पतित पावन जय जय राम, हृदय निवासी जय जय राम, इंद्रिय चालक जय जय राम, त्रैलोक्यपालक जय जय राम, भवभयहारक जय जय राम, भवविषशामक जय जय राम, निजसुखकारक जय जय राम, अखिल तीर्थाटन जय जय राम, वैराग्यवर्धक जय जय राम, गुरुपदरंजन जय जय राम, ज्ञानप्रकाशक जय जय राम, ऋषिमनतोषक जय जय राम, शस्त्रास्त्रग्राहक जय जय राम, त्राटिकमर्दन जय जय राम, सुबाहुच्छेदक जय जय राम, मारीचत्रासक जय जय राम, गुरुमखरक्षक जय जय राम, अहिल्योद्धारण जय जय राम, विदेह पावन जय जय राम, कोदंडभंजन जय जय राम, भुजावल्लभ जय जय राम, पराजित भार्गव जय जय राम, अयोध्यागामिन जय जय राम, पितृवचनांकित जय जय राम, राज्यत्यागिन जय जय राम, वल्कलधारीन जय जय राम, गृहपावन जय जय राम, जटाजुट शोभित जय जय राम, वायसपीडक जय जय राम, भरतकृपाकर जय जय राम, योगधारीन जय जय राम, अरण्यवासिन जय जय राम, विरोधछेदक जय जय राम, मुनिर मुनिजनरंजन जय जय राम, पंचवटीवासिन जय जय राम, फलमूलाशन जय जय राम, शंबर विदारण जय जय राम, शूर्पणखा विटंबन जय जय राम, खरादिमर्दन जय जय राम, भूसुरस्थापक जय जय राम, हेममृगांकित जय जय राम, जानकी विरह जय जय राम, लीला विग्रह जय जय राम, जटायु पावन जय जय राम, कबंधमोचन जय जय राम, शबरी पूजित जय जय राम, हनुमज्जीवन जय जय राम, सुग्रीव प्रियकर जय जय राम, ताळच्छेदक जय जय राम, वालीमर्दन जय जय राम, ताराबोधक जय जय राम, अंगदपालक जय जय राम, रविसुत पा पालक जय जय राम, वनचरमित्र जय जय राम, सीतान्वेषण जय जय राम, हनुमत्प्रेषण जय जय राम, समुद्रगामिन जय जय राम, शरणांगत रक्षक जय जय राम, फलमूलत्यागिन जय जय राम, कृतकल्पशायिन जय जय राम, जलनिधिशासन जय जय राम, ग्रावतारक जय जय राम, सेतुबंधन जय जय राम, सुवेला विहारी जय जय राम, सामसारक जय जय राम, अमोघ बाण जय जय राम, राक्षसकंदन जय जय राम, कुंभकर्ण विदारण जय जय राम, रिपुसुतभंजन जय जय राम, रावणमर्दन जय जय राम, विभीषण स्थापन जय जय राम, सुरवरमोचन जय जय राम, जानकी सुखकर जय जय राम, विधिहर स्थापक जय जय राम, वानर जीवन जय जय राम, पुष्पक वाहन जय जय राम, भरतपोष भरततोषक जय जय राम, शरयूवासिन जय जय राम, अयोध्याधीश जय जय राम, राज्याभिषिक्त जय जय राम, अवनीजांक जय जय राम, हे शेषानुज जय जय राम, हे भरताग्रज जय जय राम, शत्रुघ्नबंधू जय जय राम, दासानुग्रह जय जय राम, सत्यभाषण जय जय राम, पत्निकव्रत जय जय राम, साम्राज्य राजीन जय जय राम, षड्गुणेश्वर्य जय जय राम, सच्चिदानंद जय जय राम, हरिहर पावन जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ. असं हे रामाची ही एक एकशे एकवीस नावं रोज जर म्हटली तर रामाच्या क्वालिटीज आपल्यात उतरतात. आपल्या अपत्याच्या मनामध्ये रामाविषयी रामाचा विचार केल्यामुळे, रामासाठी रामाची जी काही नावं घेतल्यामुळे तुमच्या अभ्यासातही तुम्हाला राम स साथ देईल आणि तुमची प्रगती होईल, उन्नती होईल. तुम्हाला जर आमच्या ब्राह्ममुहूर्त अमृतवेळ या उपक्रमास जोडले जायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल. आणि सहा महिने उपासना आपली सुरू आहे. आपली महिना सहाशे आणि सहा महिन्याची फक्त अठ्ठावीसशे रुपये दक्षिणा आहे. पण आपल्या तीन चार मंत्र आणि सहा स्तोत्र अकरा वेळा म्हटली जातात पहाटे तीन ते पाच या वेळामध्ये. त्यामुळे तुमचा अपत्य हे कितीही अभ्यास भरपूर करो त्याला यश हे मिळणारच, कारण अमृताजीचा या उपासना आहे. तुमचा अभ्यास आमचे आध्यात्मिक आमचे आध्यात्मिक पाठबळ, बालवाडी ते पी एच डी सर्वांसाठी अमृताजी.